Rashtrawadi Ajit Pawar गटाकडनं आज महत्त्वाची बैठक बोलवण्यात आलेली आहे. लोकसभेच्या निकालानंतर ही महत्त्वाची बैठक अजित पवार गटाकडनं बोलवण्यात आलेली आहे आणि आपण बघितलं तर अजित पवार गटाकडनं लोकसभेच्या निवडणुकीसाठी चार जागा लढवण्यात आलेल्या होत्या आणि चार जागांपैकी एका जागेवरती अजित पवार गट यांना यश आलेलं आहे. एक खासदार अजित पवार गटाला मिळालेला आहे. तर आपण बघितलं तर या निकालानंतर आपण बघितलं रोहित पवार यांनी एक विधान केलेलं आहे की काही राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आमच्या संपर्कात आहेत तर काही आमदार हे भाजपच्या संपर्कात आहे आणि त्या स विधानानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं आज बैठक बोलवण्यात आलेली आहे. सकाळी ही कोर कमिटीची बैठक बोलवण्यात आलेली होती आणि त्यानंतर आता संध्याकाळी सर्व आमदारांची बैठक ट्रायडंट हॉटेल या ठिकाणी बोलवण्यात आलेली आहे आणि आपण बघितलं या ठिकाणी या बैठकीला सुरुवात देखील झालेली आहे आणि या बैठकीसाठी पाच आमदार हे अनुपस्थित राहिलेले आहेत आणि आपण बघितलं तर या बैठकीनंतर राष्ट्रवादी अजित पवार गट काय निर्णय घेतात तसंच अजित पवार अजितदादा हे काय निर्णय घेतात या बैठकीनंतर हे पाहणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोलसह मनोज जारकर, Jai Maharashtra News, मुंबई.